शिक्षकाला जपावी लागतात कुतूहलाच्या झाडांची पानं जीवापाड, मग शाळा आकार देते मुक्तपणे बागडणाऱ्या निराकार चैतन्याला. बीड जिल्ह्यातील बीडपासून 34 किलोमीटर लांब असलेले चौसाळा हे गाव. येथील जिल्हा परिषद हायस्कूल आपल्या विविध उपक्रमांनी नवीन आयाम तयार करीत आहे. 2019च्या शासन परिपत्रकानुसार शाळेत ऍस्ट्रॉनॉमी क्लब स्थापन करण्याबाबत सूचनेस प्रतिसाद देत शालेय मुख्याध्यापिका श्रीमती पद्मजा हंपे मॅडम आणि शिक्षक श्री सुधीर जाधव यांनी पुढाकार घेऊन ऍस्ट्रॉनॉमी क्लबची स्थापना केली.
माझी शाळा ही बीड जिल्ह्यामध्ये गुणवत्तापूर्ण शिक्षण देणारी आणि उपक्रमशील अशी शाळा आहे. या शाळेमध्ये विद्यार्थी केंद्रित अनेक उपक्रम राबविले जातात. त्यामध्येच ॲस्ट्रॉनॉमी क्लब हा 2019पासून आमच्या शाळेमध्ये कार्यरत आहे आणि या उपक्रमाची राज्यस्तरावरून निवड झालेली आहे. या अंतर्गत ॲस्ट्रॉनॉमी क्लब स्थापनेसाठी आम्ही लोकसहभागातून या शाळेला 2 दुर्बीण आणि ॲस्ट्रॉनॉमी क्लबची रंगरंगोटी शिक्षकांच्या मदतीने केलेली आहे. या उपक्रमाचा विद्यार्थ्यांना असा फायदा झालेला आहे की बीड जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या संकल्पनेतून विद्यार्थ्यांना नासा आणि इस्रो या ठिकाणी भेटीसाठी आमच्या केंद्रास्तरावर झालेल्या परीक्षांमधून आमच्या शाळेचे विद्यार्थी 10 विद्यार्थ्यांची निवड झाली होती.
संशोधनासाठी किंवा अवकाशामध्ये झेपावण्यासाठी अग्निबाण जे आहेत त्यांना सोडण्यासाठी असणारे जे काही उपकरणं आहेत या बाबतीत असणाऱ्या सर्व बाबींची प्रतिकृती तयार करण्यासाठी प्रवृत्त केलं. यासाठी सुधीर जाधव सरांचं मोलाचं योगदान मिळालं. या ठिकाणी विद्यार्थ्यांनी गटनिहाय प्रतिकृती तयार करून त्यांच्यामध्ये स्पर्धा निर्माण झाली.
या क्लबच्या माध्यमामधून आम्ही अवकाशातील तारे, ग्रह यांचे निरीक्षण करतो. विद्यार्थी प्रतिसादही खूप छान आहे. आम्ही एका वर्गासाठी रंगरंगोटी केली आणि 2 टेलिस्कोप खरेदी केलेले आहेत. याचा उपयोग विद्यार्थ्यांसाठी मोठ्या प्रमाणात होतो. सध्या आमच्या ॲस्ट्रॉनॉमी क्लबला जवळपास 3 लाख रुपयाचे दुर्बीण उपलब्ध आहेत. यामधून आम्ही ग्रह, तारे यांचे निरीक्षण करू शकतो.
स्पेस शटल पृथ्वीच्या ऑर्बिटला कव्हर करते तेव्हा पृथ्वीच्या ऑर्बिटच्या बाहेर जाते. ही तिन्ही बूस्टर या स्पेस शटलपासून अलग होतात आणि ह्यात बसलेल्या ऑस्ट्रेनियस सॅटेलाईट किंवा स्पेस शटल स्पेस व्हॅकल असते. हे जिथपर्यंत पोहोचवायचे असते तिथपर्यंत नेतात आणि मग सोडून देतात. आणि मग जेव्हा मिशन कंप्लीट होते तेव्हा हे पृथ्वीच्या ऑर्बिटमध्ये शिरून एका बिंबासारखे लँड करते.
आम्ही तिघींनी मिळून हबल टेलिस्कोपची प्रकृती निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे.
हबल स्पेस टेलिस्कोप ही एक अवकाश दुर्बीण आहे. अवकाशाचा वेध घेण्यासाठी नासा व युरोपियन अवकाश संस्था यांनी संयुक्तपणे हा प्रकल्प राबवला.
चष्मा तयार करणाऱ्या हान्स लिपर्शे या संशोधकांनी 1608मध्ये दोन भिंगे एकमेकांसमोर ठेवून बघितल्यानंतर त्यांना असे दिसले की दूरची वस्तू जवळ दिसते, याचा शोध त्यांनी लावला व पहिली दुर्बीण तयार केली.
नेहरू तारांगणचे प्रमुख नटराजन यांच्या माध्यमातून आम्हा विद्यार्थ्यांना बीड येथे जाऊन दुर्बिणीद्वारे गुरुग्रह पाहण्याची संधी उपलब्ध झालेली आहे.
मी इयत्ता पाचवीपासूनच ॲस्ट्रॉनॉमी क्लबची सदस्य आहे. आमच्या शाळेतील ॲस्ट्रॉनॉमी क्लबमध्ये अनेक उपक्रम घेतले जातात, जसे की वेगवेगळ्या वर्गातील मुलामुलींबरोबर प्रश्नमंजुषा स्पर्धा, विज्ञानावर आधारित स्पर्धा परीक्षा, तसेच वेगवेगळे एक्सपेरिमेंट घेऊन त्यातून प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक काढणे असे अनेक उपक्रम घेतले जातात.
मी तुम्हाला India's moon mission Chandrayaan 3, India's moon mission Chandrayaan 3 याविषयी माहिती सांगणार आहे. चंद्रयान 3 हे भारतीय अंतराळ संशोधन संस्थेची इस्रो ही तिसरी चंद्रशोध मोहीम आहे. चंद्रयान 3 यात लँडर आणि रोवर आहे, परंतु ऑर्बिटर नाही. याचे प्रोपल्शन मॉड्यूल हे कम्युनिकेशन रिले उपग्रहासारखे वागेल. अंतराळयान हे 100 किलोमीटर चंद्राच्या कक्षेत येईपर्यंत प्रोपल्शन मॉड्यूल हे लँडर आणि रोवर घेऊन गेले. चंद्रयान 3 हे 14 जुलै 2023 रोजी ठीक दुपारी 2:35च्या सुमारास लॉन्च झाले.
फॅशन म्हटलं तर आपण फक्त कपड्यापुरती मर्यादित न ठेवता आपल्या पायापासून तर आपल्या केसापर्यंत सगळ्याच गोष्टींमध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचं क्रिएटिव्हिटी किंवा वेगवेगळ्या प्रकारचं प्रेझेंटेशन आपण देऊ शकतो. तिथे मी मुलींना बऱ्याचशा ॲक्टिव्हिटी शिकवते, जसं की रनिंग स्टिच, वेगवेगळ्या प्रकारच्या स्टिचेस आहेत, जसं की running stitch, back stitch, lazy daisy. त्याचबरोबर जसं की पेपर कटिंग आहे, बेबी फ्रॉकची पेपर कटिंग, त्याचबरोबर त्यांना फॅब्रिक कटिंग, त्याचनंतर त्यांना मशीनवरती स्टिच कशा प्रकारच्या देऊ शकता किंवा कशा प्रकारे तुम्ही तो बेबी फ्रॉक कट केलेला आहे तो स्टिच करू शकता, अशा अनेक गोष्टी इथं शिकवल्या जातात.
विविध प्रकारचे खेळ, रिंग कवायत, झांज पथक, फ्रॉक डान्स, स्काउट गाईड, तलवारबाजी, नाटिका यातून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधला जातो. जिल्हा परिषद शाळा चौसाळा ही इतर शाळांपेक्षा विविध उपक्रमांमुळे, रात्रशाळा उपक्रमांमुळे, वेगवेगळ्या आयामांमुळे विद्यार्थी प्रगतीमध्ये गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी निश्चितच अग्रेसर आहे. यामुळे विद्यार्थ्यांना ध्येय गाठण्यास निश्चित मदत होईल.
वतन वतन मेरे आबाद रहे तू, मैं जहाँ रहूं जहाँ में याद रहे तू, मैं जहाँ रहूं जहाँ में याद रहे तू. ऐ वतन मेरे वतन, ऐ वतन मेरे वतन.